प्लॅटफॉर्मवरती आलो. आज मी लवकर आलो, खूप धावत आलो. मला वाटलं ट्रेन गेली असेल, पण ट्रेन आली नाही अजून. आता येईल ट्रेन, दाखवतो तुम्हाला. तर आपली ट्रेन आली. जर तुम्ही पण सकाळी चार पाच सहाला उठत असाल, खूप चांगली फिलिंग असते ती. म्हणजे अख्खा दिवस एवढा चांगला जातो ना जर सकाळी लवकर उठल्यावरती. तर हे बघा, हे भाजीवाले जे आपल्यापेक्षा पण लवकर उठतात आणि विरारपर्यंत भाजी पोहोचवतात. विचार करा, ह्या पण किती मेहनत करतात आपल्याबरोबर. वसईमध्ये बसमध्ये आहे मी आता. वसईचा सीन आहे सकाळचा, पूर्ण अंधार आहे. मग काय ऑफिसमध्ये पोचलो, थोडं काम केलं. तर हे रस्त्यामध्ये बघा, थोडा मजबूत प्रचार चालू आहे ना वोटिंगचा, जबरदस्त. कामं किती होतील माहीत नाही, पण प्रचार नक्की चालू आहे. हा आपला लंच आहे, लंच झालेला आहे आपला. लंच करून आपण रिटर्न आता हे आपण ऑफिसमध्ये आता काम करणार आहोत. मग काय परत आपली नेहमीप्रमाणे बस, <laughs> बसमध्ये गर्दी कमी आहे. आणि आता आपण आलो आहोत वसई स्टेशनला. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, ही म्हणजे की हा माझा ब्लॉगिंगचा दुसरा तिसरा ट्राय आहे. भरपूर वेळा फेल झालो आहे, पण परत एकदा ट्राय करतोय, बघू काय होते. काय वसईचा स्टेशनचा सीन. आता आपण चाललो ट्रेन पकडायला. चला आपली ट्रेन आली, ट्रेनमध्ये बसू. हे नेहमीप्रमाणे आपली गर्दी, गर्दी तर तुम्हाला माहीतच आहे किती असते ती. ह्या गर्दीचा अनुभव घेऊन आलो मग आता Boisar स्टेशनला. आणि ही Boisarची गर्दी बघा, ही पण तुफान गर्दी आहे. विचार करा, डहाणूला जाणाऱ्या पब्लिकला पण एवढी गर्दी असते. गर्दी वाढत चालली आहे आपल्याकडे, कमी नाही होत आहे. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.